जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील चहाडी गावाच्या नदीपात्रात काटेरी झुडप्यात 45 ते 50 वयोगटातील एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला आणि त्यामुळे सदर परिसरामध्ये खळबळ उडालेली आहे. हा मृतदेह 5 ते 6 दिवसापूर्वी मृत झाला असल्याची माहिती पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी दिली. त्यानंतर त्या ठिकाणी तो कुजलेल्या अवस्थेत मृतदेह असल्याकारणाने त्याला त्या ठिकाणी दफन करण्यात आल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले.
समजलेलं नाही. दुसरी गोष्ट, नक्की प्रेत कोणाचं आहे त्याची ओळख अद्याप पटलेली नाही. परंतु एक 8 दिवसापूर्वी त्या नदीमध्ये अशा वर्णाचा एक व्यक्ती मासे धरत होता असं काही लोकांनी पाहिल्याचं ते लोक सांगत आहेत. आजूबाजूच्या पोलीस स्टेशन मधील मिसिंग व्यक्तीपैकी तो आहे का याबद्दल शोध चालू आहे. प्रसिद्धी माध्यमाच्या मध्ये याला प्रसिद्धी देऊन आम्ही त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत आहोत.